नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत गोष्ट घामाच्या पैशाची. धनाशेठचा मुलगा राम अगदी आळशी. घरात गडगंज संपत्ती होती. एकुलता एक लाडाचा होता. काम कधी करावंच लागलं नाही. आता एकवीस वर्षाचा झाला. शेटजींना काळजी पडली. याचे कसे होणार? साठवलेला पैसा किती दिवस पुरेल? दुसरे दिवशी त्यांनी मुलाला बोलावले व म्हणाले, हे बघ, आज तू सकाळीच बाहेर जा, काहीतरी काम करून पैसे मिळवून आण, तरच तुला जेवायला मिळेल. मुलाला काही कळेना. तो बहिणीकडे गेला. तिथे त्याला एक रुपया तिने दिला. शेटजींनी तो रुपया विहिरीत फेकून दिला. दुसऱ्या दिवशी आईकडून घेतला. तिसऱ्या दिवशी मात्र कोणीच पैसे द्यायला तयार नाही. हे उमजल्यावर स्वारी घराबाहेर पडली. काम शोधायला लागली. पण काय काम करणार? बारा वाजेपर्यंत हिंडला, काम मिळेना. पोटात कावळे कोकायला लागले. स्टेशनवरून एक जड बॅग घेऊन जाताना त्याला एक माणूस दिसला. त्याला हमाल हवा होता. हा धावत पुढे गेला. साहेब, इकडे आणा ती बॅग. त्याने डोक्यावर उचलली. घामाघूम झाला. साहेबांनी आठ आणे हातावर टेकवले. ते आठाणे घेऊन तो घरी आला. शेटजींच्या हातावर आठाणे ठेवले. दोन दिवसांप्रमाणेच शेटजींनी ते विहिरीत फेकले. हा चवताळून उठला. बाबा, अहो तेवढे आठ आणे मिळवायला मला किती वणवण करावी लागली आणि तुम्ही ते फेकून दिलेत. शेटजींनी त्याला जवळ घेतले. पाठीवरून हात फिरवला. बाळा, आता मला काही काळजी नाही, कारण खऱ्या कष्टाची किंमत तुला आज कळली. दोन दिवस याच्या दुप्पट रक्कम फेकली, पण तुला राग आला नव्हता, कारण त्यामागे कष्ट नव्हते. स्वकष्टाची कमाई तीच खरी कमाई. अशाच प्रकारच्या आजीबाईच्या छान छान गोष्टी ऐकण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ढुम ढुम ढुमाक.